नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेदरच्या बॅगचं कलेक्शन पाहणार आहोत. अगदी तीस रुपयापासून तुम्हाला इथे लेदरचे प्रोडक्ट मिळणार आहेत. खूप छान असा व्हिडिओ आहे. व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. ह्यातलं काही तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर ह्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा दिलेला आहे, ऑर्डर करू शकतात.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव Ram Vhatkar, माझं कंपनी नाव आशा लेदर वर्क आणि आपल्याला सर्व काही लेदरचे मध्ये आहेत आपल्याकडे. आपण लेदरचे प्रकार बघू. पहिला लेदर कसं ओळखायचं. आता आहे हे शीप लेदर, हे पातळ लेदर आणि हे बफेलो लेदर आणि हे क्रोकोडाईल लेदर. प्लस ह्याच्यामध्ये आपल्याला ना हे नॅचरल बफेलो लेदरमध्ये कलर येतात, क्रोकोडाईल येते आणि हे नापा लेदर आहे, हे जॅकेट लेदर. आता आपण लेदरचे हे बघू पाऊच, छोटा पाऊच आपल्याला तीस रुपयाला आहे प्युअर लेदरमध्ये. लेदर नाही म्हणून परत करा, एक लाख रुपये बक्षीस घ्या आपल्याकडे. तीस रुपयाला आहे, पन्नास रुपयाला आहे, प्लस थोडं मोठं घेतलं हे साठ रुपयाला आहे.
ओके.
त्याच्यापेक्षा जर मोठं घेतलं तर आपल्याला सत्तर रुपयाला आहे. त्याच्यापेक्षा जर मोठं जर थोडं घेतलं तर आपल्याला शंभर रुपये, हा एकशे पन्नास रुपये आणि हा दोनशे रुपये. हे झाले सगळे शिप लेदरमध्ये. कसं रपन टप्प वापरायला काही होणार नाही.
अच्छा.
हा झाला. आता आपण याच्यामध्ये व्हिजिटिंग कार्ड वर बघू आपण शिपमधला. आता एकशे पन्नास रुपये हे बफेलो लेदरमध्ये आपल्याला हे दोनशे रुपये, प्लस हे शिप लेदरमध्ये आपल्याला हे वॅलेट आतून बाहेर सगळं लेदर दोनशे रुपये, प्लस नॅचरल बफेलो लेदरमध्ये साडेपाचशे रुपये, तर हे बफेलो लेदरमध्ये आपल्याला हे चारशे रुपये आणि एक्सपोर्ट क्वालिटी नापा लेदरमध्ये हे व्ही आय पी याला विदाऊट टिचिंगवाला हे पाचशे रुपये.
अच्छा.
आणि जर आपण जर चैनवाला घेतला तर हे सहाशे रुपयाला येईल, प्लस हे पाचशे रुपये.
ओके.
हे झाले जेंट्स वॅलेटमध्ये. आता आपण लेडीज वॅलेटमध्ये जाऊ. आता लेडीज वॅलेट हे शिपमधला हा तीनशे पन्नास आणि हे चारशे आणि मोठा घेतला आपल्याला पाचशे रुपये.
ओके.
हे झाले शिपमधले. आता बफेलो लेदरमध्ये आपण बघू. बफेलो लेदरमध्ये हे सातशे रुपये प्लस हे सातशे पन्नास रुपये चेन प्लस हे. ह्याच्यात जर आपण हे घेतलं तर ह्याच्यामध्ये चेन प्लस हे हे सातशे पन्नास रुपये आणि हे थ्री फोर घेतलं तर आपल्याला हे सातशे रुपये आणि ह्याच्यापेक्षा जर मोठा थोडा घेतला तर आपल्याला हे आठशे रुपये. पुन्हा दुसरा पॅटर्न घेतला तर आपल्याला हे बी आठशे रुपयाला आहे आणि हे नॅचरल बफेलो लेदरमध्ये हे बी आपल्याला आठशे रुपयाला. आता ह्याच्यापेक्षा जर मोठा घेतला जम्बो वॅलेट, हे असा बी घेऊ शकतो आणि हाताने पकडू शकतो. हे आपल्याला येईल एक हजार पन्नासला. हे बघा कपडे प्युअर लेदर आहे. लेदर नावाने प्रूफ करा, एक लाख रुपये आपल्याला जिंकून जावा. दहा वर्षाची वॉरंटी आहे. दहा वर्षामध्ये पापडी गेला, छिलका गेला तर नवीन पीस भेटला आपल्याला, काही प्रॉब्लेम नाही. हा झाला आपण ह्याच्यामध्ये. आता आपण लेडीज पर्समध्ये जाऊ आपण. आपला मोरपंखी पीस प्युअर, ह्याच्यामध्ये सहा ते सात कलर असा घेऊ शकतो आणि लॉंग बेल्ट बी आहे. हा दोन हजार रुपये, हंड्रेड पर्सेंट लेदर. त्याच्यानंतर आपण हे डेली ऑफिसला यूज करण्यासाठी पाहिजे असेल हे बावीसशे रुपयाला रपटप कलर, प्रत्येकामध्ये कलर भेटेल तुम्हाला. कलरचे ऑप्शन आहेत.
हा छोटा पीस पाहिजे असं आपल्याला पार्टीवर पीस पंधराशे रुपयाला, ह्याच्यात पाच कलर आहेत. प्लस त्याच्यानंतर हे थोडं वयस्कर लोकांसाठी यूज करायचं असेल सगळ्यात सुंदर पीस अठराशे रुपये. ह्याच्यात बी कलर आहेत आपल्याकडे. ह्याच्यानंतर जर मिक्स घेतले तर आपल्याला पंधराशे रुपयाला मिक्सवाले ते. आता झोला बॅग आहे, हे झोला बॅग म्हणजे रफ अँड टफ कसं वापरा काही होणार नाही याला, काही करा.
ओके
हे आपल्या तेवीसशे रुपये. हे सध्या दिवाळी पावसाची ऑफर चालू आहे सध्या सगळ्या सगळ्या मालाला आहे. त्याच्यानंतर अकरा कप्प्याची बॅग आपल्याकडे, अ, अकरा कप्प्याची, याचे सात कलर आहेत. आता अकरा कप्पे म्हणजे एक दोन तीन चार आणि आतमध्ये चेन ओपन केल्यानंतर ह्याच्यामध्ये सात कप्पे निघतात आ- आतमध्ये. कुठल्याही कप्प्यामध्ये कुठलं सामान काय देणार होणार नाही.
ओके.
हे आपल्याला फक्त पंचवीसशे रुपयाला आहे.
पंचवीसशे.
मॉलमध्ये घेतला, दुकान घेतला, जवळजवळ वीस ते बावीस हजार स्वस्त आहे. अच्छा, ह्याच्यानंतर जर आपण जर आता ऑफिस बॅगा बघितल्यात तर ऑफिस बॅग आपल्याला सतराशे रुपयेवाले आहे, तीन हजार रुपयेवाले आहे, चार हजार पाचशे रुपयेवाले, पाच हजार रुपयेवाले, तीन हजार रुपये, तीन हजार पाचशे रुपये, तीन हजार तीनशे रुपये, हे तीन हजार रुपये हे झाले याच्यात. आता याच्यानंतर आपण ट्रॉली बॅग प्युअर लेदरमध्ये लॅपटॉप ट्रॉली बॅग आपण प्लेनमध्ये यूज करा, कुठे यूज करा, सात किलो अलाउड आहे. किंवा ऑफिसनुसार जर आपण दोन दिवस कुठे जर बाहेर जात असाल तर दोन दिवसात आपण सकाळी फ्रेश झाल्यानंतर सोबत आपण ऑफिसमध्ये बॅग घेऊन जाऊ शकतो.
ओके.
ह्याजवळ या पुढच्या कप्प्यामध्ये लॅपटॉप प्लस फाईल पेपर ठेवू शकतो आपण आणि हा दुसऱ्या कप्प्यामध्ये आपण कपडे ठेवू शकतो. एका व्यक्तीसाठी आपण दोन तीन दिवसासाठी जाण्यासाठी सगळ्यात सुंदर बॅग.
अच्छा, दोन तीन दिवसाचे कपडे राहतील.
हा, फक्त त्याचा अमाऊंट आपण लावले फक्त साडेपाच हजार रुपये. हा बी आपला हंड्रेड पर्सेंट लेदर आहे सगळं.
ओके.
याच्यामध्ये हा झाला ट्रॉली बॅग एकदम. त्याच्यानंतर आपल्याला जर बघायला गेला तर आपल्याला हे लोच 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 बॅग तीन हजार रुपये, याला लॉंग बेल्ट प्लस हे. ह्याच्यानंतर आपण जर ट्रॉलीवाली बॅग घेतली आपण चार हजार दोनशे रुपये प्युअर लेदरमध्ये. घरी आल्यानंतर आपण असाला फोल्ड करून ठेवू शकतो आपण याला.
अच्छा,
हे झालं. त्याच्यानंतर आपल्याला ट्रॉलीमध्ये अजूनही दाखवतो, दोन व्यक्ती आपण जर एक आठवड्यासाठी कुठं बाहेर जात असाल प्रवासासाठी, सगळ्यात सुंदर बॅग, किती बी सामान ठेवायच्या सामान आ- आ- भरपूर बसतं. बेस्ट बघायचं आपलं एक बऱ्यापैकी बसतो.
बऱ्यापैकी स्टोरेज आहे याच्यामध्ये.
पुढच्या याच्यामध्ये लॅपटॉप फाईल पेपर हे आपण साडेसहा हजार फक्त लावले प्राईस, साडेसहा हजार रुपये एक मिनिट.
साडे हजार रुपये.
आणि ट्रॉली मजूर आहे, ट्रॉली फिलेचा काय प्रॉब्लेम आहे आपले फ्री सर्व्हिसिंग आपले. हा झालं. त्याच्यानंतर आपण जर घेतलात ना हे शिप प्लेट आपला आता हे शिप प्लेट मध्ये आपल्याला एक हजार रुपये.
एक हजार रुपयाला.
हा एक हजार रुपये. ह्याच्या जर थोडं घेतले आपण छोटा आणि मोठा बेल्ट घेतला हा नऊशे रुपयाला आहे. ह्याच्याविषयी जर जरा जर आपल्या सिलिंगमध्ये घेतले हे आठशे रुपयाला.
आठशे रुपयाला.
हा प्युअर लेदर आहे हे बे, हे पातळ लेदर ते जाड लेदर.
ओके.
आणि जर ह्याच्यापेक्षा जर आपण असे घेतले हे आपले आठशे पन्नास रुपये, आठशे पन्नास रुपये. आता हे खाली घेतले तर अडीचशे रुपये, साडेपाचशे रुपये. प्लस हे पार्टीवर बॅग रपटप यूज करा कसं वेळ क्रोकोडाईल लेदर पार्टी वेअर. हे साडे पंधराशे रुपये.
साडे पंधराशे.
हा, ह्याच्यानंतर बॅग बघितली आता जेंट्स मधले. ह्याच्यात आठ कलर आहे त्याच्यामध्ये शिलिंगमध्ये. हे चौदाशे पन्नास रुपये. रपन टप वापरा, काय होणार नाही. दहा पंधरा वर्षाला काय होणार नाही. पासपोर्ट पिसपोर्ट कुठे जायचं असेल यूज करायचं असेल, सगळ्यात सुंदर बॅग आहे. त्याच्यानंतर हा जर शिलिंग बॅग आपले लेडीजमध्ये सहाशे पन्नास रुपये. ह्याच्यामध्ये जर आपल्याला जर बाहेर जर सिलिंग बॅग घेतली आपण रपन टप नॅचरल बफेल लेदर फर्स्ट क्वालिटी, हे सोळाशे पन्नास रुपये. ह्याच्यामध्ये तीन ते चार कलर भेटेल. पण हे जेंट्स लेडीज दोन्ही यूज करण्यासाठी हे पंधराशे रुपये. त्यात आपण हा चारशे रुपयाला आहे सिलिंग बॅगमध्ये. ह्याच्यामध्ये अजून पॅकेज आपल्याला हा आपल्या चारशे पन्नास रुपये. ह्याच्यानंतर आपण जर जेंट्स पाऊस तेराशे पन्नास रुपये. प्लस मोठी लेडीज सिलिंग बॅग पाचशे रुपये. छोटे सिलिंग बॅगमध्ये सातशे पन्नास रुपये. ह्याला लॉंग बेल्ट येतं. ह्याच्यानंतर आपण जर आता हे दोन प्रकार आहेत. आपण जर कुलाबा साईडला गेलात, ह्या प्राइस ह्या पीसची जवळपास तुम्हाला चाळीसशे पन्नास रुपये प्राइस आहे. आपल्याकडे फक्त तेराशे रुपये आणि प्लस पंधराशे रुपये. आता दोन्ही पेअर्समध्ये फरक आहे थोडासा बरं का. बघा, ह्याला ओपन कप्पा दिलेला आहे, ह्याला आतमध्ये एक कप्पा दिलेला आहे, लॉंग बेल्ट आहे. आणि ह्याला कसं आहे मध्ये आपण पाठीच्याकडे तेराशे आणि पंधराशे मध्ये काय फरक आहे तुम्हाला दाखवतो.
ओके.
एक कप्पा हे दिलेला आहे प्युअर लेदरमध्ये एकदम. ह्याच्यामध्ये आपल्याला जर नॅचरल पाहिजे हे बी आपल्या पंधराशे रुपये. हा चौदाशे रुपयाला पीस आहे मॅडम. हा हे आपल्याला शिलिंग आणि हे बी करून देतो. हे चौदाशे रुपयाला लॉंग बेल्ट. ह्याच्यानंतर आता आपण जे बघितलं ना आठशे रुपयाला पीस, तेराशे पन्नास रुपयाला सेम कॉपी. हा साध्या लेदरमध्ये भारी लेदरमध्ये थोडा फरक आपण केलेला आहे. ह्याच्यानंतर आपला जो रनिंग चालणारा आयटम आहे, कंटिन्यू चालणार आपला तीन चेनवाला, हे तेराशे रुपये लावलेला आहे. रपन टप कसा वापरा काही प्रॉब्लेम नाही असं आहे. हा? आणि आपल्याकडे लेदरचे बेल्ट आहेत. टू साईडवाला बेल्ट आपल्याला सहाशे रुपयाला आहे. हा हा जीन्सवरचा बेल्ट आपल्याला पाचशे रुपयाला आहे. हे व वन साईडवाला बेल्ट आपल्याला चारशे रुपयाला आहे. आणि हा जर लेडीज बेल्ट आपल्याला आहे तीनशे पन्नास रुपयाला आहे. असं टोटल सगळं आपलं लेदरचं आहे मॅडम. काय पाहिजे ते लेदरमध्ये भेटेल.
अच्छा, कॉन्टॅक्ट नंबर.
मा माझा mobile number nine three two four double one six five seven four. नमस्कार.